नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्मार्ट विलेज संकल्पनेतून बेलापूर विधानसभेच्या भाजप आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या पुढाकाराने नवी मुंबईतील दिवाळे गाव एक स्मार्ट विलेज म्हणून उभे राहत आहे. अशा या दिवाळे गावातील बहिरीदेवाच्या भक्तांसाठी सभामंडप आणि शौचालय उभारण्यासह विविध कामांचे भूमिपूजन आमदार मंदा म्हात्रे यांच्या उपस्थितीत नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आले.
ये क्या करेगा, लफड़ा करेगा, देखिए. लफड़ा मत करना बेटा. भैरवनाथ महाराज की जय. भैरवनाथ महाराज की जय.
बहिरीनाथ देव जे आहेत आपले सर्वांची मान्यता आहे गावातल्या सर्व नागरिकांची. आणि वर्षातून ताईंनी सांगितलं की फक्त दिवाळीच्या वेळेस 3 दिवसाचाच फक्त देव आपल्या इथे राहतो, पाण्यामध्ये वर्षभर देव राहतो आणि मग मोठा उत्साह एक दिवसाची जत्रा यात्रा भरते आणि त्यांच्यासाठी एक चांगली सोयीसुविधा मिळण्यासाठी एक आपण सभागृह इथे बांधतोय. ते सभागृह आता 50 लाखाची रक्कम त्यांनी आमदार निधीमधून दिली, आणखी 30 लाख रुपये पण त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एक चांगलं प्रशस्त सभागृह तिथे होईल आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही सोयीसुविधा लागल्या तर आपण तिथे भविष्याच्या गरजा विचारात घेऊन तयार करणार आहोत. त्याच्याचबरोबर आपण दुसरी 2 कामं जी आहेत त्याच्यामध्ये एक आपल्याला शौचालय दिवाळे गावाच्या जिथे आपण बाजाराच्या इथलं शौचालय आहे आणि आणखीन एक रस्ता जो आपल्याला यायला जायचा तर तोही आपण याच्यामध्ये करतोय. निश्चितपणे मी माझ्या अगोदर पण बोलताना सांगितलं की शाळेसाठी जी गावातली शाळा आहे जवळजवळ 10 कोटीच्या रकमेचे टेंडर ऑलरेडी काढलेलं आहे. एक प्रशस्त शाळा दिवाळे गावामध्ये राहील आणि ती आपण चांगली दर्जेदार शाळा चालवण्याचं महानगरपालिका नेहमीच प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा जो भाग आहे की स्मशानभूमीबाबत आपण नेहमी बघत असतो की त्याच्याकडे थोडे सुविधांमध्ये आपण कुठेतरी कमी पडतो का आणि कुठल्याही नागरिकांना तिथे गैरसोय होऊ नये म्हणून दिवाळे गावाची स्मशानभूमीबाबत आमदार निधीमधून मंदाताईंनी आता काही निधी दिलेला आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक चांगला प्लॅन तयार करून तो निधी, जास्तीचा निधी लागेल तो महानगरपालिका टाकेल. या व्यतिरिक्तही आपल्या ज्या महानगरपालिका क्षेत्रामधल्या ज्या स्मशानभूमी आहे यांचासुद्धा पूर्ण कायापालट करून चांगल्या दर्जेदार सुविधा असलेल्या तिथले माणसाला जे त्यावेळी दुःख माणूस असतो तो दुःख विसरून तिथे गेल्यानंतर त्याला थोडं एक आल्हाददायक वातावरण, स्वच्छता, पिण्याचं पाणी. आपल्याला माहिती आहे की आपल्या जे सगळे रीतिरिवाजाप्रमाणे आंघोळ करावी लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी लागतात, ते वेगळ्या वेगळ्या आंघोळीच्या व्यवस्था, गरम पाणी लागतं, कधी कधी पाऊस, कधी आजारी पण माणसं पडतात, गरम पाण्याची व्यवस्था, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार शौचालय आणि त्याच्या व्यतिरिक्त सभागृह जे आहेत, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण श्राद्धाचे कार्यक्रम असतात त्यावेळेस आपल्याला सगळे लोक येतात, पावसाचे दिवस असतात, त्यामुळे मग त्यांनासुद्धा गैरसोय होऊ नये अशा ज्या सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा स्मशानभूमीसुद्धा आपण करतो.
तब्बल 1 कोटी 60 लाखाच्या विविध नागरी कामाकरिता करण्यात आलेल्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह नवी मुंबई मनपाचे आयुक्त कैलास शिंदे, माजी सभागृह नेता पंढरीनाथ पाटील, स्थानिक माजी नगरसेविका भारती कोळी, दिवाळे गावचे पाटील परशुराम पाटील, तीबाई बहिरीनाथ दीपोत्सव मंडळाचे चंद्राबाई तांडेल, लक्ष्मी तांडेल, फुगले मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष अनंता बोस, डोलकर मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष तुकाराम कोळी, खांदेवाले मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष रमेश हिंडे, एकविरा खूपच मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष सत्कार कोळी, एकविरा मच्छी महिला विक्रेता संघाच्या अध्यक्षा सुरेखा कोळी, दिवाळी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे अध्यक्ष चंद्रकांत कोळी आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने दिवाळे गावकरी उपस्थित होते.
असं आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी त्यांनी नेहमीच सांगितलं की गावातली जी लोकं आहेत त्यांचा शहराप्रमाणे विकास झाला पाहिजे. जेव्हा गावातली मुलं 10वी शिक्षण घेतल्यानंतर 11वीला जातात तेव्हा त्या मुलांना काही बोलता येत नाही किंवा ते संभ्रम निर्माण होतो आणि त्यांना असं वाटतं की शहरातली मुलं आपल्यापेक्षा पुढे जाणार आहेत, आपण कसं टिकणार. म्हणून मोदीजींनी सांगितलं की गावाप्रमाणे शहराप्रमाणे गावाचा विकास हा झाला पाहिजे. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं प्रत्येक आमदाराने एक गाव घ्या दत्तक. मी या गावामध्ये नेहमीच येत होती, वेगवेगळ्या पंढरीदादा पाटील आम्ही जेट्यांची उद्घाटनं केली होती. 2004 पासून आम्ही इथं काम करत होतो. इथल्या लोकांचा मी विश्वास संपादन केला होता आणि हा विश्वास जेटीच्या माध्यमातून संपादन केल्यामुळे आज इथल्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून हे गाव पूर्ण स्मार्ट विलेजसाठी जे दिलं की आज आमची दुकानं तोडतात, आमचं फिश मार्केट, भाजी मार्केट तोडतात, फळ मार्केट आम्हाला पुन्हा देतील की नाही देतील महानगरपालिका, पण माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी ही सगळी जागा दिली. त्या जागेचं आम्ही सोनं केलं. ही 2004ला हे शेड बांधलेलं आहे, आज पण तसंच आहे बघा, नाही तर आज शेड बांधतं उद्या तुटतं. ही जेटी बघा, 2014ची जेटी आहे, बाजूचं शेड बघा. आणि आता आज जे आपण इथं जे भूमिपूजन केलं, या गावातला एक बहिरीदेव जो या गावाची अस्मिता आहे, या गावाला बहिरीदेवामुळे एक वेगळं अस्तित्व आहे. म्हणजे समुद्रात जाताना देवाचं नाव पहिले घेतात आणि मग समुद्रात उडी टाकतात. समुद्राशी झुंजून आपण बघितलं असेल आता यूट्यूबवर, काय समुद्रामध्ये झुंजल्यावर एवढीशे बोंबील, मांदेली, पापलेट मिळतात. करोडोचा जीव धोक्यात घालून हे मच्छीमार माझे बांधव समुद्रात जातात. कधी कधी तर डिझेलचा पैसा सुद्धा मिळत नाही. आणि अशा या बांधवांसाठी आपण या जेट्या बिट्या करताना विश्वास संपादन केला. त्यानंतर आज हे भूमिपूजन होत आहे. आपण सगळ्या वस्तू इथे केल्या, आपण साक्षीदार आहात, आपल्याला सगळं माहिती आहे. पण स्मशानभूमी असावी, एक चांगली शाळा असावी. आणि शेवटी शेवटी मला माहिती नाही, या बहिरीदेवानीच मला शक्ती दिली असेल हे गाव सुधारण्याची, असं मला कुठे मनात वाटायला लागलं की शेवटी का बहिरीदेव आलं? सगळं गाव सुधारून झाल्यावर शेवटी शेवटी का माझ्या मनात आलं की बहिरीदेवाचं पण सभामंडप झालं पाहिजे, इथे यात्रा भरली गेली पाहिजे. या समाजाला बाहेरून लोक येतात वर्षावा या देवासाठी, रायगडमधून, ठाण्यामधून, मुंबईमधून देवाची भेट घ्यायला. हा साक्षात खंडोबा शंकराचा अवतार आहे आणि हे बहिरीदेव या गावाचं एक साक्षात देवरूपी आहे. आणि त्याचं मला आज भाग्य लाभलं, मी इतकं काम केलं, पण बहिरीदेवाचं जे मला भाग्य लाभलं दादा, ते कधीच लाभलं नसतं. कारण हे लोक ज्या ठिकाणी वस्तू ठेवतात त्या ठिकाणी कधी देव हलवत नाही. पण यांचं मन परिवर्तन केलं, त्यांना सांगितलं आता नाही तर कधीच होणं शक्य नाही. आणि एवढ्या गावाच्या गल्लीत देव बसतो, हा जर इथे आला तर तुमच्या आमच्यासारखी मीडिया येईल, त्याचं देवपणाचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव लौकिक जाईल. आणि म्हणून आज आपण या देवाच्या याचं भूमिपूजन केलं. मच्छी मार्केटला टॉयलेट तोडलं होतं त्याचं भूमिपूजन केलं. जवळजवळ आपण 180 कोटी, 1 कोटी 80 लाखाचा निधी आपण दिलेला आहे. आता 50 दिले, 30 अजून उर्वरित आहेत, तेही देणार. आणि साहेब स्वतः बोलले आता चांगलं करा, आपण अजून चांगलं करू. साहेबांनी स्वतः सांगितलं की तिथे तुम्ही काही करू शकता, असं करा, आम्ही करणार आहोत.
आता ह्याच्यानंतर माझी बेलापूरकडे वाटचाल आहे. बेलापूरला आम्ही 20 कोटी आणलेले आहेत. तुकाराम मुंडेसारखा अधिकारी आला, गावात शिरला, 30-30 40-40 लोकांना नोटीस दिल्या. त्यावेळी एकही लोक कुठल्याही पक्षाच्या पुढे आले नाहीत. त्या तुकाराम मुंडेला 3 महिने अंगावर मी त्याच्याशी भांडली, त्यांना इथून जाऊन दिलं, नाही ती प्रकल्पग्रस्तांची घरं वाचली. आज माननीय मुख्यमंत्री नगरविकास मंत्री होते, त्यांच्याकडे आमच्या बैठकी पूर्वीपासून झाल्या आहेत. अगोदरचे मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांनी माझ्या लक्षात निर्णय घेतला, GR काढला. मग लोक म्हणाले आता ही बाजूची जागा ही पण आम्हाला पाहिजे. सरसकट होत नव्हती, सिडको करत नव्हती. या माननीय मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा सगळ्यांनी मिळून, कॅबिनेटने मिळून निर्णय घेतला की जी आजूबाजूची जागा आहे ती भूमिपुत्राची आहे, ती त्यांना मिळाली पाहिजे. ती त्यांची वहिवाट आहे, तिथं त्यांचे तिथे गोठा आहे, त्यांचे गाई गुरं आहेत, त्यांचे वीट भट्टे आहे, त्यांचं त्यांचं साम्राज्य आहे तिथं. तर त्यांना आणि तो निर्णय आता घेतलेला आहे. जवळजवळ 500 मीटरपर्यंतचं आमचं बांधकाम आमचं कायमस्वरूपी करून देणार आहेत. आणि आता तो GR आलेला आहे. त्या GRमध्ये माझ्याशी मुख्यमंत्री बोलले की आपण जर काही त्रुटी असेल तर आपण परत बसून त्याचा निर्णय घेऊ, पण आता जो दिला आहे तो तुम्ही मान्य करा. प्रत्येकजण असं बोलतात की मंदा म्हात्रेला त्याच्यातले ABCD पण माहिती नाही आणि त्यांनी याच्यासाठी काहीच केलेलं नाही. हे फेक फोटो त्या दिवशी दिलेले आहेत. आपल्याला मी सांगू इच्छिते, सह्याद्री अतिथीगृहावर 1 जूनला मीटिंग झाली. शिंदेसाहेब सगळे अधिकारी आम्ही होतो. मुख्यमंत्र्यांच्या दालनात मीटिंग झाली सह्याद्रीवर आणि तेव्हासुद्धा तिथे निर्णय ठरले गेले की लवकरात लवकर. मग सिडको प्रत्येक वेळी काही ना काही त्रुटी काढून सिडकोलाही द्यायचं नव्हतं. ह्या MIDCच्या जमिनी जवळजवळ 400 ते 500 एकर जागा झोपडपट्ट्यांनी घेरल्यामुळे ह्या आम्हाला द्यायला त्या आमच्याच जमिनी आणि ह्या पण आमच्याच जमिनी आम्हाला हे देत नव्हते. त्याच्यामुळे शिंदेसाहेब आणि त्यांच्या सरकारने, देवेंद्रजी फडणवीसनी अतिशय मोठा निर्णय घेतला. शिंदेसाहेबांना माहिती आहे, ते गावात आगरी कोळी लोकांच्यात मोठे झालेले आहेत, त्यांना आमच्या समस्या माहिती आहेत. बाहेरून येणाऱ्याला आमच्या समस्या कळणार नाही. आम्ही भूमिपुत्र आहोत इथं. आज आम्ही इथे जमिनी दिल्या नसत्या, ते अटल सेतू आमचे मच्छीमार बांधव आज अफेक्टेड झाले.
विमानतळ, आमचे भूमिपुत्र अफेक्टेड झाले, सिडको वसली, इतके कार्यालय आली, कधी आम्ही कोणाला विरोध केला का? कुठल्या आलेल्या व्यक्तीला आम्ही उलट आमच्या शेजाऱ्यांना देव मानतो, आमच्या भाडोत्र्यांना देव मानून त्यांना अडचणी अडचणीला जेवण खावण देतो. कोण मेलं, कोणाचा काय अपघात झाला, आमचे गावातले लोक भाडोत्र्यांसाठी धावतात. तर हे जे बोलणं पोरकटपणा आहे म्हणून काल सीएम साहेब स्वतः बोलले की हा विषय खूप पुराणा आहे, खूप लोकांच्या याच्यावर चर्चा झालेल्या आहेत, खूप वेळा मीटिंग झालेल्या आहेत, खूप वेळा सिडकोवर आंदोलनं झालेली आहेत आणि आज हा निर्णय घेतलेला आहे, मी त्याचं स्वागत करते. भले या निर्णयात काही त्रुटी राहिला, आम्ही परत सरकारकडे जाऊ आणि या सरकारचं मी स्वागत करते. माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि संपूर्ण कॅबिनेट मंत्री जे आमचे आताचे पालकमंत्री शंभूराज, अशा सगळ्यांनी जे आमच्या निर्णयाला जे मान्यता दिली, मी सगळ्या नवी मुंबईकरांतर्फे, आमच्या ग्रामस्थांतर्फे, प्रकल्पग्रस्तांतर्फे त्यांचे शतशः आभारी आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.